श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजची भविष्यवाणी ऐकण्यासाठी तुम्हाला स्वतःचा श्वास रोखावा लागेल, कारण 18 डिसेंबरला चंद्रदेव अस्त होत आहेत आणि हा योग 12पैकी फक्त वृषभ राशीवर प्रचंड धनवर्षाव घेऊन येतो आहे. होय, पैसाच पैसा, घरात अखंड लक्ष्मी, मनातील इच्छा पूर्ण होण्याचा काळ आणि आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट. वृषभ राशीचे लोकांनो, तुमचे नशीब 18 डिसेंबरपासून एवढ्या वेगाने उघडणार आहे की ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच लोक उद्या तुम्हाला सलाम करतील. चंद्र अस्तयोग वृषभ राशीवर कसा परिणाम करणार?
ज्योतिषशास्त्र सांगते.
चंद्र मनाचा कारक, धनाचा कारक, सुख समृद्धीचा कारक आणि चंद्र अस्तयोगात जाताच वृषभ राशीवर एक अद्भुत ग्रहसंयोग सक्रिय होणार आहे. मानसिक अडथळे हटणार. जे प्लॅन्स तुम्ही वर्षभर आधी बनवले पण अडकतच गेले, हे सर्व अडथळे अचानक बाजूला सरकतील. धनप्राप्तीचे 3 मार्ग उघडणार. 1, नोकरीमध्ये मोठी वाढ. 2, अडकलेली रक्कम परत मिळणे. 3, अचानक लाभ, जसे मालमत्ता, शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंटचा फायदा, भाडे बोनस.
घरात लक्ष्मी नांदणार.
लक्ष्मीयोग, शुभचिंतकांची साथ आणि घरातील वातावरणात अपूर्व शांतता. वृषभ राशीचे लोक, हा काळ तुमच्या आयुष्याचा गोल्डन पिरियड आहे. वृषभ राशीचा धनयोग 18 डिसेंबरपासून काय घडणार? 1. बँक बॅलन्स वाढणार घसघशीत. तुमच्या कुंडलीत गुरु आणि शुक्राची साखळी मजबूत होते आहे. हा योग संपत्ती वाढवणारा आहे. लोक काय म्हणतील माहितीये? अरे, यांच्याकडे अचानक पैसे कसे आले? होय, तेच होणार आहे. 2. अचानक आलेले पैसे योग्य ठिकाणी गुंतणार. पूर्वी योजना करत होता पण निर्णय होत नव्हता. आता तुम्ही एक सेकंदही न घालवता योग्य गुंतवणूक कराल. 3. घरात सुखसंपन्नता वाढेल. घरात नवे सामान, नवा वाहन योग किंवा घरखरेदीचा विचार पुढे सरकेल.
Chandra Asta Vrishabh राशी, मोठी इच्छापूर्ती.
वृषभ राशीच्या लोकांचे मन एकदम स्थिर असते. चंद्र जेव्हा अस्तस्थितीत जातो तेव्हा मनातील गोंधळ नाहीसा होतो. निर्णय क्षमता प्रचंड वाढते. या काळात पूर्ण होणाऱ्या इच्छा: नोकरी बदलून चांगली संधी मिळणे, प्रेमसंबंध सुधारून स्थिरता येणे, घरात मंगलकार्य ठरून जाणे, आर्थिक चिंता पूर्णपणे संपणे. 2025चा सर्वात शुभ काळ 18 ते डिसेंबर 21. या 3 दिवसात वृषभ राशीला भाग्याचा सुपर बूस्ट मिळतो आहे. या काळात तुम्ही केलेली 5 कामे तुमचे आयुष्य बदलून टाकतील. 1. नवी सुरुवात, बिझनेस, नोकरी, प्रोजेक्ट. 2. आर्थिक निर्णय. 3. कौटुंबिक चर्चा. 4. विवाह किंवा नातेसंबंधाशी संबंधित निर्णय. 5. महत्त्वाचा व्यवहार किंवा गुंतवणूक. हा काळ तुमचा डेस्टिनी चेंजिंग मोमेंट आहे.
आध्यात्मिक लाभ, लक्ष्मी प्रसन्नता.
18 डिसेंबरला सकाळी 5:38 ते 7:30 हा वेळ वृषभ राशीसाठी अत्यंत शुभ.
या वेळेत ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः 108 वेळा जप केल्यास तुमच्या घरी अखंड धनप्रवाह सुरू होईल.
वृषभ राशी व्यक्तिमत्वातील बदल.
चंद्र अस्त होताच वृषभ राशीच्या लोकांमध्ये एकदम 5 मोठे बदल दिसतील. आकर्षक तेज वाढेल, कामात लक्ष केंद्रित होईल, निर्णय बरोबर ठरतील, लोक तुमचे म्हणणे ऐकतील, पैसा हातात राहू लागेल. हा बदल तुमचं संपूर्ण भविष्य बदलून टाकेल. प्रेमसंबंध मोठी सुधारणा. वृषभ राशी प्रेमात थोडे हट्टी, पण 18 डिसेंबर नंतर जोडीदाराची साथ, घरच्यांची मान्यता, गैरसमज दूर, नात्याला नवी सुरुवात. यामुळे तुमचं प्रेम आयुष्य स्थिर होणार आहे. शत्रू स्वतःहून दूर जातील. आतापर्यंत तुमच्या प्रगतीला कोण अडवत होते? गृहीत धरा की काही लोक तुमच्यावर जळत होते, पण चंद्र अस्तयोगामुळे त्यांचे षडयंत्र निष्फळ ठरणार आहे. लोक तुमच्याबद्दल चांगले बोलू लागतील. परदेश योग. वृषभ राशीच्या लोकांसाठी 2025चा डिसेंबर परदेश योगासाठी अत्यंत समर्थ. पासपोर्ट, व्हिसा, परदेशातील नवी नोकरी, परदेशातून आर्थिक लाभ हे संधी तुमच्याकडे येणार आहेत. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुम्हाला 18 डिसेंबरनंतर सर्वात पहिली कोणती इच्छा पूर्ण व्हावी असं वाटतं? कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहा आणि तुमची इच्छा सांगा. 1. धनयोग. पैशाचा प्रचंड ओघ सुरू होणार. वृषभ राशीचे लोक धनसंचयासाठी प्रसिद्ध असतात, पण 18 डिसेंबर 2025 नंतर तुमच्या कुंडलीत लग्नेश शुक्र आणि धनेश बुध दोघेही अतिशय शुभस्थानी जात आहेत. यामुळे तयार होणारा योग आहे
अखंड लक्ष्मी योग.
होय, या योगाने नोकरीतील पगारवाढ, 2 ते 3 पट बोनस इन्सेंटिव्ह, घरात अचानक पैसे येणे, मालमत्तेतून फायदा, शेअर मार्केट, म्युच्युअल फंड प्रचंड वाढ. धनप्राप्तीचे मार्ग इतके उघडणार आहेत की तुम्ही स्वतः म्हणाल, हे माझ्या नशिबात लिहिलं होतं, हे मला कधी ठाऊकच नव्हतं. 2. घर परिवार. घरात शांतता, समृद्धी, मंगलकार्य. चंद्र अस्तयोगामुळे वृषभ राशीच्या घरात प्रवेशणाऱ्या गोष्टी: तणाव संपणार, घरात आनंद वाढणार, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळणार, जुने वाद संपतील, कुटुंबात कोणाचे तरी शुभकार्य ठरेल. यात विशेष म्हणजे
घरात लक्ष्मीचे आगमन.
हा काळ घरातील प्रत्येक सदस्याला आर्थिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रगती करून देणारा आहे. 3. प्रेमसंबंध. तुटलेले नाते जोडणार, प्रेम वाढणार. वृषभ राशीचे प्रेम एकदा कोणावर बसले तर कायमच असतं. चंद्र अस्तयोग तुमच्यासाठी प्रेमयोग जागवतो. जर तुम्ही सिंगल असाल, तुमच्या आयुष्यात एक आकर्षक व्यक्ती प्रवेश करणार. रिलेशनशिपमध्ये असाल, गैरसमज दूर, संवाद सुधारेल. ब्रेकअप झालेले असेल, पुन्हा एकत्र येण्याची दाट शक्यता. विवाह योग. डिसेंबर 2025 ते मार्च 2026 हा काळ सर्वात शुभ आहे. 4. आरोग्य, मानसिक शांतता आणि शरीराची ऊर्जा वाढ. वृषभ राशीची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची स्थिरता. चंद्र अस्तयोगात तुमची मानसिक ऊर्जा प्रचंड वाढते. ताण कमी, चिडचिड दूर, झोप सुधारेल, त्वचा, केस तेजस्वी होतील, थकवा नाहीसा. हा काळ तुमच्या शरीराची शक्ती आणि मनाची शांतता एकत्र वाढवणारा आहे. 5. शत्रू, प्रतिस्पर्धी स्वतःहून दूर जातील. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्यांना तुमची प्रगती सहन होत नव्हती, ते सर्व लोक हळूहळू तुमच्या मार्गातून दूर होणार. कारण चंद्रगुरु शुक्रयुती एक प्रचंड रक्षा कवच तयार करते.
कोर्ट केस जिंकाल, ऑफिसमधील विरोधक शांत, तुमच्या विरोधात बोलणारे पराभूत. तुमची कर्तृत्वता इतकी वाढेल की लोकांना बोलण्यासुद्धा भीती वाटेल. 6. नोकरी आणि करिअर, मोठा पदोन्नतीयोग. वृषभ राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये ही घटना घडणार. बढती, नवी जबाबदारी, सॅलरी वाढीसह मोठ्या प्रोजेक्टचे नेतृत्व, वरिष्ठांचा भरपूर आशीर्वाद. नोकरी बदलायची असेल तर हाच सर्वोत्तम काळ. या काळात तुम्ही केलेला प्रत्येक निर्णय तुमचं भविष्य वर नेणार.
7. व्यवसाय, पैसा, ग्राहक, ऑर्डर विस्तार.
जर तुम्ही बिझनेस करता तर नवनवीन ग्राहक, मोठे व्यवहार, ऑर्डर्स वाढ, नफा वाढ, नवा शाखा विस्तार. तुमच्या व्यवसायात असा वेग येईल की स्पर्धक तुमची बरोबरी करू शकणारच नाहीत. 8. आध्यात्मिक प्रगती, मनशांती आणि देवी लक्ष्मीची कृपा. चंद्र अस्तयोग हे फक्त धन देणारे नाही, तर आध्यात्मिक उन्नतीही देणारे आहे. या काळात वृषभ राशीने काय करावे?
ओम नमः शिवाय सकाळी 11 माळा, श्री सूक्त पठण, घरात लक्ष्मी स्थिर. चंद्रग्रह शांतीपूजन, मानसिक शांतता, दूध दान, ग्रहबाधा कमी.
हे उपाय एकदा सुरू केल्यावर 21 दिवसात परिणाम दिसतात. 9. कर्मफल, तुमच्या कष्टांचे फळ आता मिळणार.
वृषभ राशीचे जे जे लोक मेहनती,
कधीकधी त्यांना वाटतं, मी एवढं करतो पण फळ मिळतच नाही. हा काळ त्याच प्रश्नाचं उत्तर आहे. जुन्या कष्टांचे फळ, अपयशाचे यशात रूपांतर, अपेक्षेपेक्षा जास्त नफा, आयुष्यातील सर्वात मोठा बदल. कर्मयोग सक्रिय होणार म्हणजे संधींचा वर्षाव. 10. वृषभ राशीची मोठी इच्छा पूर्ण होणार. चंद्र अस्तयोग तुम्हाला एक खास वरदान देतो. मनातील एक महत्वाची इच्छा पूर्ण होईल. ही इच्छा काय असू शकते?
घर, नोकरी, प्रेम, लग्न, परदेश, पैसा, प्रतिष्ठा.
ज्या ज्या इच्छा मनात खोल दडलेल्या होत्या त्यांची पूर्ती आता होणार आहे. 11 डिसेंबर, 18 डिसेंबर, 21 या काळात काय करू नये?
या दिवसांत वृषभ राशीने 3 चुका करू नयेत.
रागात निर्णय घेऊ नका, कर्ज देऊ नका, जुन्या दुखावर विचार करू नका. हे टाळलंत तर नशिबाचा दरवाजा स्वतःहून उघडेल. 12. Vrishabh Rashi 2026 सुवर्ण भविष्य. 2026 मध्ये तुमच्या आयुष्यात घडणारे मोठे बदल. घर, गाडी योग, व्यवसाय विस्तार, आर्थिक स्थैर्य, प्रेम विवाह स्थिर, स्वास्थ्य सुधार, समाजात प्रतिष्ठा. तुम्हाला जिथे नेहमी अडथळा यायचा तिथे आता दारे स्वतःहून उघडतील. 1. वृषभ राशीचे गुप्त धनयोग, अत्यंत गूढ पण प्रभावी. वृषभ राशी हा स्वतःचं धन आणि सुखाचा कारक आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, चंद्र अस्तयोगानंतर जागृत होणारे 4 गुप्त धनयोग तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलतात. चला एक एक करून समजून घेऊ.
1. ग्रह शुक्र बुध त्रिकोण धनयोग.
हा योग खूप दुर्मिळ आणि तो 18 डिसेंबरपासून तुमच्या राशीत सक्रिय होतो. यामुळे अचानक पैसा, जुनी ठेवलेली रक्कम परत मिळणे, व्यावसायिक करार अचानक मिळणे, बँक बॅलन्स वाढ. हा योग गॅन्सचा स्फोट घडवतो.
2. संचित धनयोग.
वृषभ राशीच्या लोकांमध्ये एक विशेषता असते. ते कमवतातही आणि टिकवतातही. चंद्र अस्त झाल्यानंतर संचित धनयोग सक्रिय होतो. कमाईपेक्षा बचत जास्त, संपत्ती जमा करण्याची वृत्ती, खर्चावर नियंत्रण, नवी मालमत्ता खरेदी. हा योग आयुष्यभर स्थिरता देतो.
3. वृषभ कन्या मकर त्रिकोण पृथ्वीयोग.
सर्व पृथ्वी तत्वाच्या राशी एकत्र येऊन तुम्हाला देतात. करिअर वाढ, सरकारी लाभ, परदेशातून पैसा, सोने चांदी लाभ. हा योग तुम्हाला अत्यंत व्यावहारिक आणि यशस्वी बनवतो. 4. भाग्यप्रबोधन योग, फक्त वर्षातून एकदाच सक्रिय. 2025मध्ये डिसेंबर ते मार्च. हा योग वृषभ राशीचे अदृश्य भाग्य उघडतो. यामुळे तुम्हाला वाटतं तीच गोष्ट मिळते. संधी सहज येतात, लोक मदत करतात, अडकलेले काम चालू होते. हा योग म्हणजे देव तुमच्या बाजूने उभा राहतो असा काळ. 2. 2025 ते 2030 वृषभ राशीचं संपूर्ण भविष्य. या 5 वर्षांत तुमच्या आयुष्यात होणारे भव्य बदल.
2025 परिवर्तन वर्ष.
आर्थिक स्थैर्य, नोकरी व्यवसायात वेग, घरातील वातावरण सुधार. 2026 शिखरावर पोहोचण्याचा काळ.
पदोन्नती, प्रतिष्ठा, परदेश योग, घर, गाडी खरेदी.
2027 आध्यात्मिक आणि मानसिक उन्नती. मन शांत, थोडे आव्हान येतील पण तुम्ही जिंकता. आरोग्य सुधार. 2028 प्रेम आणि कुटुंब वर्ष. विवाहयोग मजबूत, घरात शुभकार्य, कुटुंब एकत्र.
2029 2030 सुवर्णकाल, गोल्डन इरा.
मोठे आर्थिक यश, व्यवसाय विस्तार, संपत्ती प्रचंड वाढ, समाजात मान सन्मान. वृषभ राशीचा हा 5 वर्षांचा काळ इतका लाभदायक की तुमच्या आयुष्याचे पुढील 20 वर्ष यामुळे सुरक्षित होतील. 3. वृषभ राशीसाठी अचूक आणि शक्तिशाली उपाय.
उपाय 1 फुट शुक्र मंत्र, खूप प्रभावी. ओम द्रां द्रीं द्रौं सः शुक्राय नमः.
दररोज सकाळी 108 वेळा म्हणा. सौंदर्य, पैसा, आकर्षण आणि नशीब 3 पट वाढते.
उपाय 2. चंद्र शांती पूजन.
सोमवारी पांढरे कपडे घाला आणि चंद्राला अर्पण करा.
कच्चे तांदूळ, पांढरी साखर, दूध.
यामुळे मानसिक शांती, धनयोग स्थिर राहतो.
उपाय 3. घरात गाईचे तूप लावा.
गुरुवारी सायंकाळी एक दिवा लावा. यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहते आणि निगेटिव्ह ऊर्जा दूर जाते. उपाय 4. वृषभ राशीचा धातू. वृषभ राशीचा धातू चांदी. चांदी अंगात धारण केली की धनप्रवाह वाढतो.
उपाय 5. शुक्रवार व्रत.
शुक्रवारच्या दिवशी पांढरा प्रसाद, देवी लक्ष्मीची आरती, श्रीसुक्त. तुमच्या घरावर दिव्य कृपादृष्टी राहते.
4. वृषभ राशीच्या जीवनातील मोठा सत्य, तुम्ही कधीच हरत नाही. वृषभ राशीचे लोक कधीच तात्पुरत्या अपयशाने घाबरत नाहीत. तुम्ही शिकता, पुन्हा प्रयत्न करता आणि शेवटी जिंकता. हा चंद्र अस्त योग तुम्हाला एकच संदेश देतो, तुमचं नशीब आत्ता पूर्ण ताकदीने जागं झालं आहे. आता तुमची प्रगती कुणीही थांबवू शकत नाही. 5. वृषभ राशीचे व्यक्तिमत्व 2025 नंतरचा बदल. 18 डिसेंबर नंतर तुमच्या स्वभावात हे 5 बदल दिसणार. तुम्ही अधिक आकर्षक दिसाल, आत्मविश्वास वाढेल, लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, शब्दांना वजन येईल, निर्णय ताकदीचे होतील. तुमची उपस्थितीच लोकांसाठी प्रेरणा बनेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात आता काळ बदलला आहे. तुम्ही जिथे जिथे पाऊल ठेवाल तिथे यश तुमच्या मागे धावत येईल. अडथळे हटतील, इच्छा पूर्ण होतील आणि 2025 ते 2030 हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा गोल्डन एरा ठरणार आहे. जय लक्ष्मी माता. कमेंटमध्ये जरूर लिहा, तुमचं नशीब जागृत झालंय का? तुमची इच्छा काय आहे? कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचे असेच शक्तिशाली राशीभविष्य पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्या नशिबाचा पुढचा दरवाजा उघडणार आहे. धन्यवाद.